हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सर्वांचा लाडका निवेदक, नकलाकार, हास्यकलाकार Ashish Pundalik Satpute. आज पुन्हा एकदा काही कलाकारांचे आवाज घेऊन मी आपल्यासमोर येतोय. आज काही विविध विलन कलाकारांचा आवाज काढण्याचा एक छोटासा प्रयत्न. चित्रपटाचं नाव आहे धडाकेबाज आणि कलाकार म्हणतात,
काय लावलं शिवापूरच्या गावात? जादूची बाटली. लक्षा, शिटी वाजव, वाजव शिटी. हवालदार रेड्याची भाची, फुलवाली गंगी.
पुढील आवाज, चित्रपटाचं नाव आहे झपाटलेला आणि ते कलाकार म्हणतात,
अरे ये तात्या, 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 मी तुला किती वेळा सांगितलं, ये तात्या, तात्या, लक्षात ठेव, दोन भिंगाच्या मधोमध जर मी तुझ्या गोळी मारली तर तुझं काय खरं नाही. ये लक्षात ठेव, लक्षात ठेव.
पुढील चित्रपटाचं नाव आहे पक पक पकाक. चला तर देऊया जुन्या आठवणींना एक नवीन उजाळा आणि त्यातील काही कलाकार म्हणतात,
आपल्या या चिखल्याला भूत्यानं झपाटलंय.
पुढील आवाज, चित्रपटाचं नाव आहे येड्यांची जत्रा आणि त्यातील एक कॅरेक्टर आहे बाबूराव. ते कलाकार म्हणतात,
कांते, या मायला बाहेर ये, मी तुला जाळून टाकीन, मारून टाकीन, तुझ्या आईच्या हो घरी निघून जा तू.
आणखीन एक विलन, अर्थातच जे मराठीत, हिंदीत आणि साऊथमध्ये सुप्रसिद्ध आहेत असे एक सगळ्यांचे लाडके विलन, ते कलाकार म्हणतात,
हे अरे बापरे, हे नाऱ्या, मी तुला किती वेळा सांगितलं, गॅरंटी चाहिए, गॅरंटी चाहिए. हे ध्यान में रख, मैं जो भी कहता हूँ सच कहता हूँ.
आता काही विविध आणखीन काही कलाकारांचा आवाज काढण्याचा या ठिकाणी छोटासा प्रयत्न. आता विनोदी सुपरस्टारांकडे आपण वळूयात आणि विनोदी सुपरस्टार त्यांच्या शैलीमध्ये म्हणतात, सगळ्यांचा लाडका, जत्रा, पछाडलेला अशा बऱ्याच चित्रपटांमधून ज्यांना प्रत्येकाच्या मनावर अभिराज्य केलं आहे असा सगळ्यांचेच लाडके भरत जाधव सर या ठिकाणी म्हणतात, आ आ आ, काय पाहताय गलगले? लोक आपल्याकडे बघतायत, आपण त्यांच्याकडे बघतोय.
अण्णा, मला जेवायला, जेवायला, जेवायला.
अरे गोड गोजरे लाज राजरी ताई तू होणार नवरी, कसं काय व्हायचं गलगले? शाब्बास गलगले. चला गलगले, पुढचा आवाज काढा, नाही तर गलगले निघाले. पाठीमागून येतात सगळ्यांचा लाडका, मनात बसणारा, अर्थातच अशी ही बनवा बनवी, धडाकेबाज, दे दनादन असं म्हणत ज्यानं सुरुवात केली, प्रत्येकाच्या मनावर अभिराज्य केलं असं लेक चालली सासरला म्हणत ते घरोघरात पोचले असे आपल्या सर्वांचेच लाडके लक्ष्मीकांत बेर्डे म्हणतात. पण झालंय काय, त्यांच्या मागं लागलाय तात्या विंचू आणि लक्ष्मीकांत बेर्डे म्हणतात,
नाही, कुठं आलो काही कळत नाही. काय काय म्हणताय, कसं काय, बरं आहे ना? अहो खरं सांगतो, मी काही नाही केलं. तो तात्या विंचू आहे ना, तो माझ्या मागे लागलाय. हो महेश बाप्पा, तिच्या आईला मला सगळे सोडून गेले. गंगे गंगे, आईला गंगे पण गेली. आता माझं काही खरं भौतिक दिसत नाही.
तेवढ्यात तात्या विंचू पाठीमागून म्हणतात,
ओम भगनी भागोदरी पद्मासे येऊनी ओम भट स्वाहा.
आता आपण वळूया काही हिंदी सुपरस्टारांकडे. सगळ्यांचेच लाडके हिंदी सुपरस्टार हिंदीकडे आपण वळूयात. त्यातील काही सुपरस्टार म्हणतात,
मैं जो कहने की बात कह रहा हूँ बरखुदा, लगता है इस एरिया में नए हो.
आणखीन एक सुपरस्टार हिंदी चित्रपटसृष्टीमधील आणि ते म्हणतात,
नहीं बसंत नहीं, कितने के सामने मत नाचना बसंती गाँव वालों, याचं बसंती है ना, इसके साथ मेरा लगन होने वाला.
पुन्हा एकदा सगळ्यांचा लाडका, ज्यांना आपण बिग बी म्हणतो, असे आपल्या सगळ्यांचे लाडके अमिताभ बच्चन सुद्धा म्हणतात,
और भाई साहब, अरे <laughs> रिश्तों में तो हम तुम्हारे दोस्त लगते हैं भाई साहब,
नाम है आशिष पुंडलिक Satpute.
और समझे को नहीं भाई साहब भाई.
ज्यांना आपण मामा म्हणतो असा आपल्या सर्वांचे लाडके मामा अर्थातच अशोक सराफ त्यांच्याच वेशभूषेमध्ये म्हणतात,
है मला वाटलंच, मला वाटलं तिच्या आईला तिच्या तुम्ही आवाज काढणार तिच्या आईला. सौदामिनी आधी कुंकू लाव, कुंकू लाव, लाव तिच्या आईला लवकर.
आता आपण वळूया काही लहान मुलांसाठी काही कार्टून्स कलाकारांचे आवाजसुद्धा मी घेऊन आलो आहे. ते मात्र कमेंटमध्ये तुम्ही ओळखायचे की मी कोणत्या कार्टून्स कलाकारांचा आवाज काढतो आहे. मी आता काही सलग काही कलाकारांचे आवाज काढतो आहे कार्टून्समध्ये. अरे भैया, मैं तो घर पे जा रहा हूँ भैया, ये लोग मुझे मार रहे भैया, हे भैया.
ओए ओगी, डरना मत ओए, मैं तो तुझे बहुत मारूंगा. अरे भीम, बचाओ मुझे, ये लोग मुझे मार रहे.
डॉन बनेगा डॉन. ऐ सिंगम, मेरे नाम है सिंगम, अय्यू. आता जाता जाता काही आणखीन वेगळ्या कलाकारांचे आवाज, काही सगळ्यांचे लाडके अर्थातच मिथुन चक्रवर्ती आणि ते त्यांच्या स्टाईलमध्ये म्हणतात,
अबे, अपन को पहचाना नहीं पहचाना? ये बोले तो अपन का नाम है मिथुन, समझा क्या?
आणि आता जाता जाता आदरणीय सन्माननीय कृषीमंत्री शरद पवार साहेब यांचा आवाज काढतो. सगळ्यांचंच मनापासून माझ्यावर प्रेम आहे, आशीर्वाद आहे. या आवाजावर सगळ्यात जास्त सगळ्या कलाकारांच्या मला टाळ्या मिळाल्यात, तर असंच माझ्यावर भरभरून प्रेम राहू द्यात. आणि पवारसाहेब म्हणतात,
शेवटी या ठिकाणी मला असं वाटतं की महाराष्ट्रातील जेवढे कलाकार या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी काम करतात, या सगळ्या कलाकारांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. असंच काम करत राहा आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. माझे आवाज आपल्याला भरभरून आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Ashish Satpute. तर नक्कीच माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.